झोपून घ्या ना तू जोपा तुला माऊली तुला ताप आलाय ना तरी फोन पास बसला मावशी रात्री रात्री प्याला पण आता ताप आहे ना अंगात ताप येतो मग मी काय करू भया मी काय करू ताप येतो गाडीवर आहे ना आपण कवर टाकून घेऊ चवढ्या वाजले किती पावणे अकरा वाजले पण मग दिला असतं कव्हर टाकून गाडी कोणाची आली काय चल ना कव्हर टाकून घेऊ नको आता मला किती वाटते चालवा जोडीला कोणाची गाडी काय माहिती पाहुणे आले वाटत कोणी पाहुणे आले वाटत लग्नाला आले हजीला हळद कुठं सांतोरीला असं सर्व फॅमिली आले का बाकी थांबले आई आणि आई नमस्कार, नमस्कार। या माऊले <laughs> पाहुणे आले आपल्याकडं

माऊली झोपला तेव्हा येऊ ना चा नाही घेतला काय नाही पाहुणे आले होते रात्रीचे साडे दहा वाजता आता साडे अकरा वाजत आले आता ते पाहुणे चालले नाशिकला हो येऊ माऊली औषध नाही घेतलं काय नाही कसा घेतलं का अकरा वाजले टीव्ही बंद नाही केला चालूच आहे टीव्ही गाडीवर कागद टाकून घेतला असताना हा वाजले किती साडे अकरा जाते